इयत्ता पहिलीत नवीन प्रवेश घेतलेल्या माझ्या छोट्या दोस्तांनो, Smart learning with Sangharsha या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली मराठी बालभारतीतील माझी जोडी यातील विविध कृती कार्टून ॲनिमेशनद्वारा करणार आहोत. तयार आहात ना तुम्ही माझ्याबरोबर कृती करायला? चला तर मग सुरुवात करूया. आपली पहिली कृती आहे चित्रे बघ, ओळख व नावे सांग. सांगा बरं पटापट मला या चित्रांची नावे. पहिल्या चित्रात कोणता पक्षी दिसत आहे?
कावळा.
अगदी बरोबर. दुसऱ्या चित्रात कोणता प्राणी दिसत आहे?
ससा.
खूप छान. तिसऱ्या चित्रात काय दिसत आहे?
माठ.
अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. आणि चौथे चित्र कोणत्या भाजीचे आहे बरं?
भेंडी.
वा, छान. तुम्ही सर्वांनी पहिली कृती खूप छान सोडवली, त्यामुळे आता आपण सर्वांसाठी टाळ्या वाजवणार आहोत. आपली दुसरी कृती आहे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्राखालील नावे पहा. पहिल्या कृतीत तुम्ही चित्रे बरोबर ओळखली. आता चित्राखालील नाव ओळखायचं आहे आणि ते नाव वाचायचं सुद्धा आहे. चला तर वाचूया. पहिले चित्र कशाचे आहे?
कावळा.
तुमच्या वही पुस्तकावर ज्याप्रमाणे तुमचे नाव लिहिले आहे त्याप्रमाणे कावळ्याच्या चित्राखाली त्याचे नाव लिहिले आहे. चला तर माझ्या मागे वाचा. कावळा.
कावळा.
दोन नंबरचे चित्र कशाचे आहे?
ससा.
मग त्याखालील नाव काय असेल वाचा बरं.
ससा.
आता तिसऱ्या चित्राखालील नाव तुम्हाला सहज वाचता येईल. तिसरे चित्र कशाचे आहे पहा व त्याखालील नाव वाचा.
तिसरे चित्र माठाचे आहे. त्याखाली नाव आहे माठ.
चौथ्या चित्रातील भाजीचे नाव सांगा.
भेंडी.
भाजीचे नाव वाचा.
भेंडी.
सर्व चित्रे व त्याखालील नावे नीट पहा. यावर आधारित पुढील दोन कृती आपल्याला करायच्या आहेत. वा, दुसरी कृतीसुद्धा तुम्ही छान पूर्ण केलीत, त्यामुळे सर्वांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. आपली तिसरी कृती आहे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. पहिले चित्र कशाचे आहे?
भेंडी.
भेंडी हे नाव कोठे लिहिले आहे?
तिसऱ्या क्रमांकावर.
अगदी बरोबर. चला आपण चित्र व नाव याची जोडी लावूया. दुसरे चित्र कोणत्या वस्तूचे आहे?
माठ.
माठ हे नाव कोठे लिहिले आहे?
माठ हे नाव पहिल्या क्रमांकावर आहे.
बरोबर. आपण माठ या चित्राची व त्याच्या नावाची जोडी लावूया. तिसऱ्या चित्रात कावळा हा पक्षी आहे. कावळा हे नाव कोठे लिहिले आहे?
शेवटी.
हो, एकदम बरोबर. कावळा व त्याचे नाव याची जोडी लावा. शेवटचे चित्र आहे ससा व त्याचे नाव पहा बरं कोठे आहे.
ससा.
छान.
चला मग ससा व त्याचे नाव याची जोडी लावा. वा माझ्या छोट्या दोस्तांनो, ही कृतीसुद्धा तुम्ही खूप छान प्रकारे केली. चला पुन्हा एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवूया. आपली चौथी कृती आहे सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. यामध्ये आपल्याला सारख्या नावांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिले नाव वाचा बरं.
माठ.
खालच्या ओळीमध्ये माठ हे नाव कोठे लिहिले आहे त्याची आपण जोडी लावूया. दुसरे नाव काय आहे वाचा तर.
ससा.
ससा हे नाव आणखी कुठे दिसत आहे? वा छान. ससा या नावाची ससा या नावाशी जोडी लावूया. पुढील नाव वाचा.
कावळा.
कावळा या नावाची कावळा या नावाशी जोडी लावा बरं. खूप छान. आता शेवटची जोडी कशाची आहे?
भेंडी या नावाची.
अगदी बरोबर. भेंडी या नावाची भेंडी या नावाशी जोडी लावूया. वा, तुम्ही सर्वच कृती खूप छान केल्या. आता पुस्तकामध्ये या कृती सोडवा. सर्व कृती छान केल्याबद्दल पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. बालमित्रांनो, मज्जा आली का तुम्हाला कृती करताना? हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून या कृतींचा सराव करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया.